उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नितीन सावंत यांची जाहीर सभा संपन्न झाली. नितीन सावंत यांनी साष्टांग नमस्कार करून सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना मानाचा मुजरा केला. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भर उन्हामध्ये माझे शिवसैनिक बसले आहेत, तर मी माझे भाषणसुद्धा भर उन्हामध्येच करेन, असे उद्धव साहेबांनी सांगितले. तसेच गद्दारांना सोडणार नाही, दारूचा पेला घेऊन टेबलावर नाचले त्यांचा कार्यक्रम करणार, असेही सांगितले. त्यावेळेस मोठ्या संख्येने शिवसैनिक, शिवभक्त, महिला पदाधिकारी व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, karjat, Raigad.
या गद्दारांमुळे आपली अवस्था ना खडकी ना खाटकी अशी झालेली आहे. आपण सर्वजण प्रामाणिकपणे काम करतो, टॅक्स भरतो, income tax, GST, service tax सगळं भरून आपण महाराष्ट्रामधील राज्य सरकारची तिजोरी भरतो आणि सगळे मुख्यमंत्री, राज्यकर्ते आपली तिजोरी खाली करतात आणि निवडणुका आल्या की तिजोरी उघडतात आणि आपल्याला 1000, 2000 मताला देतात. अशा प्रकारे आपले मतं विकली जातात.
शिवसेनेचा आमदार झाला, 3 वेळा राष्ट्रवादी आमदार झाला, पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार झाला, परंतु तो शिवसेनेचा आमदार मातोश्रीशी गद्दारी करून शिंदे गटामध्ये गेला. त्याला तुम्ही माफ करणार आहात का? तुम्ही त्याला माफ देणार आहात का? अरे नितीन सावंतची ताकद प्रत्येक गाव खेड्यावरती, वस्तीवरती त्याच्यात जमलेल्या प्रत्येक बूथ प्रमुखांची आहे. नितीन सावंत लढत आहे, त्याच्याबरोबर प्रत्येक शिवसेना माता भगिनी आणि महाविकास आघाडी लढत आहे. अनेक जण वळगल्या करतात, अनेक जण आमिष देतात, परंतु या रखरखत्या उन्हामध्ये पैसे देऊन आणलेली माणसं बसत नाही, तर निष्ठावंत शिवसेना बसतो. विरोधकांनी जाणून घ्या, इथे आलेले 20 ते 25 शिवसैनिक गावातून प्रत्येक जण 4 मतं काढली ना तर नितीन सावंत 85,000 कधीच क्रॉस करेल, विरोधकांना समजणार सुद्धा नाही. आणि विकास करायचा म्हणजे काय करायचा? निधी आणून विकास होत नाही, निधी कागदावरती राहते, प्रत्यक्षात कुठली निधी आहे ते आम्हाला समजून सांगा.
येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबरची नितीन सावंत यांच्या समोरील मशाल या बटनासमोर आपलं मत देऊन, बटन दाबून आपलं मत देऊन नितीन सावंत यांना भरघोस मताने विजयी करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला एकच शब्द या ठिकाणी देईल की या मतदारसंघामध्ये 23 तारखेनंतर हा तुमचा भाऊ, हा तुमचा मुलगा 5 वर्ष तुमच्या सुखदुःखात तुमच्या प्रामाणिकपणे ठाम राहील. काय आहे तुम्हाला माहिती आहे आणि उद्याही, कारण 15 वर्ष नगरसेवक होतो, 15 वर्षात काय कमवलं तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेने आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले. या ठिकाणी साहेब सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन
हे आपलं आहे आणि आपलं जर कोण लुटत असेल तर आपण एक होऊन त्याला ठोकला पाहिजे आणि आपला महाराष्ट्र वाचवला पाहिजे, म्हणून महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे. मग तुम्ही एवढ्या उन्हात आलेला आहात, या नुसत्या भगव्या टोप्या आहेत की मशाली आहेत? या मशाली धगधगलेल्या आहेत का नुसत्याच हातातल्या थर्माकोलच्या मशाली आहेत? पेटलेल्या आहेत. मग हे चारही उमेदवार रायगडमधले, चारही पाचही काय स्नेहलताताई, हा स्नेहलताई, या चारही जागा आणि नितीन आणि तिकडे सुद्धा सगळीकडे गद्दारच गद्दार आहेत. मला एकच पाहिजे, एक चित्र मला या कर्जतमध्ये बघायचं, दाखवणार आहात? जसं माझं सरकार गद्दारी करून पाडल्यानंतर हा गद्दार दारूचा ग्लास घेऊन टेबलावरती नाचला होता, तसा पराभव करून इथे माझा कर्जतकर नाचला पाहिजे. गद्दाराचा पराभव करून माझा कर्जतकर नाचला पाहिजे. त्याच्या म्हणजे शब्दशः घेऊ नका, पण त्याच्या उरावरती नाचला पाहिजे. आणि एवढी तयारी आहे, हिंमत आहे? पैसे वाटले तर, दादागिरी केली तर मशालीची धग दाखवणार? ठीक आहे. मग मला वाटतं जास्त बोलण्याची गरज नाही, कारण मला इथून परत मुंबईमध्ये जायचंय. कारण काल परवा पण मी कुठेतरी बोललो की जसजसं निवडणुकीचा प्रचार संपण्याची वेळ येते तसं आपल्या मराठीत एक म्हण आहे, रात्र थोडी सोंग फार. पण आता राजकारणात नवीन म्हण आहे, रात्र थोडी आणि ढोंग फार. हे ढोंगी सगळे जे आहेत आपल्याबद्दल आता आहे ना, जो काही खोटं प्रेम आलेलं आहे त्या प्रेमाचा तुकडा पाडण्यासाठी मला आता मुंबईला जावं लागतं, कारण मुंबईत सुद्धा माझी एक दोन सभा आहेत. पण इथल्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय आणि तूर्त आपली मी रजा घेतोय. जय हिंद.